रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आजचा माझा बोलण्याचा विषय आहे की गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. तुकाराम महाराज म्हणतात गीता भागवत यांचं जर कोणी चिंतन करेल, याचं जो कोणी पठण करेल, आचरण करेल, त्याचे मला माझ्याकडून सेवा घडावी असे तुकोबाराय आपल्याला सांगतात. मग आता असं काय आहे गीतेमध्ये, असं काय आहे भागवतामध्ये? तर गीता हा ग्रंथ आपल्याला सांगतो की जर आपल्या अन्याय अत्याचार होत असेल तर तुम्ही तो सख्खा भाऊ जरी असेल तरी त्याला त्याची जागा दाखवली पाहिजे की तू माझ्यावर अन्याय अत्याचार करत आहेस. पांडव आणि कौरव हे लांबचे होते का? पांडवांचे सख्खे चुलत भाऊ कौरव होते. मग आता चालूचा विषय बोला म्हणताल, हे तर आम्ही सर्व जाणतो, चालूचा विषय बोला. तर चालूचा विषय असा आहे की तिरुपती बालाजीच्या प्रसाद भांडारामध्ये लाडूमध्ये माशांचं तेल आणि गुरांच्या चरबीचं तेल आले ना जरा दम की आले पोळ्या लाटाय दम, तर आहे ना चरबीचं तेल त्या लाडूमध्ये मिक्स केलं. आणि आमच्यासारखे माळकरी जे पांडुरंगाचे भक्त, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी, त्याने पथ्य सांभाळावे, आमच्यासारख्या धर्मभ्रष्ट करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही ह भ प डिग्री लावून घेता स्वतःच्या नावापुढं. ह भ प कशाला म्हणतात? हरिभक्त परायण, हरिभक्त परायण. ह भ प म्हणजे हरिभक्त परायण. आता माझं गणपतीच्या मंदिरापाशी प्रवचन ठेवलं होतं, त्या मुलांना माहिती नव्हतं ह भ प म्हणजे काय. माझ्या आले म्हणले ह भ प नाव काय म्हणजे काय हो, तुमचं प्रवचन ठेवलंय. अरे पण म्हणलं ह भ प म्हणजे तरी माहिती आहे का तुम्हाला काय? तर म्हणले सांगा की आत्या. म्हणलं अरे ह भ प म्हणजे हरिभक्त परायण. मग हरीचे तुम्ही भक्त आहेत, परंपरेने चालत आलेली तुमची वाटचाल आहे आणि तुमच्या प्रसादामध्ये, भगवंताच्या प्रसादामध्ये माशाच्या तेलाचा वापर आणि चरबीयुक्त तेलाचा वापर केला जातो. तुम्ही आहात कुठे?
नक्की कीर्तन म्हणजे काय करताय, प्रवचन म्हणजे काय करताय, समाजात जनजागृती करताय की नाही? अहो कोरोना काळात कना कना माळा काढल्या, तुम्हाला हे नाही लक्षात आलं की माळा कुणाच्या काढताय? कोरोना आम्हाला काय खातोय काय? आम्ही प्राणायाम करू, आम्ही जे शरीरासाठी योग्य आहे ते खाऊ, पण आम्ही माळ नाही काढणार. पण तुम्हाला तुमच्या देवापेक्षा तुमचं शरीर महत्वाचं होतं. असू द्या, मी कुणाला नावं नाही ठेवत, मला ठेवायची बी नाही तर, पण तुम यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. धर्म संस्थापनार्थाय पवित्राण साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आता तसं पाहिलं तर गीतेचे श्लोक माझे पाठ नाहीत, पण तरी सुद्धा यदा यदा ही धर्मस्य या बोलण्यापूर्वी बी माझ्या डोक्यात नव्हतं, पण ज्यावेळेस मी बोलायचा विचार करते ना त्यावेळेस भगवंत आपोआप माझ्याकडून वधवून घेत असतात. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा तेव्हा पवित्राणाय साधूनां विनाशायच दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. देव म्हणतात ज्यावेळेस धर्माला आणि साधूवर अन्याय अत्याचार होईल ना त्यावेळेस मला जन्म घ्यावा लागतो आणि साधूंचं रक्षण करावं लागतं. का हो, तुमच्यातला देव काय झोपला आहे का? झोपला आहे का? उठवा त्याला, जागा करा. तुम्हीच देव आहेत हे का विसरता आहात? तुम्ही देव आहात हे का विसरता आहात? हा, माझ्या मागे काम असते. आज ना पोळ्या लाटायचा कार्यक्रम आहे पुरणपोळीचा, मला बोलावते.